नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि शिकवणूक यांविषयी निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजे होते. त्यांचे जीवन, त्यांचे कार्य आपणा सर्वांसाठी प्रेरक व मार्गदर्शक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग अतिशय सुंदर आहे. परस्त्रीबद्दल आदर व सन्मान एखाद्या राजाने कसा राखावा याचा तो आदर्श प्रसंग. छत्रपती शिवाजी महाराज हे अतिशय रुबाबदार व राजबिंडे देखणे होते. मराठ्यांनी कल्याणचा खजिना लुटल्यानंतर तो शिवाजी महाराजांसमोर कल्याणच्या सुभेदाराची सौंदर्य संपन्न तरुण सून त्यांच्यासमोर हजर केली. पण महाराजांनी परस्त्री मातेसमान मानून छत्रपती शिवाजी महाराजांनी तिला अलंकार व वस्त्रे देऊन परत सन्मानाने पाठवले, असा इतिहास आहे. म्हणून प्रसिद्ध कवी सुरेश भट यांनी या प्रसंगावर एक सुंदर काव्य रचले. ते म्हणतात, अशी आमची आई असती सुंदर रूपवती, अशी आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. अशा या प्रसंगातून आपल्याला महिलांविषयी आदर व सन्मान कसा राखावा याची शिकवणूक मिळते. शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील. व कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.